नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये खूप छोटे मोठे मला अनुभव दिलेले आहेत आणि आज मी जे काही माझं आयुष्य जगतीये ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या सेवेमुळे आज मी एकदम व्यवस्थित, सुख, शांती आणि समाधानी आहे. तर त्या ताई सांगतात की माझ्या म्हणजे माझ्या मुलीच्या लग्नाचा हा अनुभव आहे. माझ्या मुलीचं म्हणजे लग्न करायचं, म्हणजे तिचा डिप्लोमा झालेला होता, पण लग्न करायचं की नाही, म्हणजे आम्ही असं ठरवलेलं नव्हतं की आता लग्नाचं वय झालंय किंवा आम्ही लग्न म्हणजे करायचंच म्हणून, असं काहीच ठरवलं नव्हतं. पण स्वामींच्या इच्छेनुसार तिला स्थळही आलं, सगळं व्यवस्थित होऊन गेलं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की स्वामींची मी जमेल तशी सेवा करते, म्हणजे मी स्वामींचं रोज नामस्मरण अखंड म्हणलं तरी म्हणजे जसं जमेल तसं तर स्वामींचं नामस्मरण चालूच असतं. त्याच्यानंतर स्वामींचं घोरकष्टोद्धरण स्तोत्र, तारक मंत्र, माला मंत्र, जसं जमेल तसं मी स्वामींची सेवा करते. माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये म्हणजे स्वामींनी खूप काही चांगलं केलेलं आहे. तर मला एकुलती एक एकच मुलगी आहे. तिने डिप्लोमा केलेला होता, तिचं शिक्षणही पूर्ण म्हणजे डिप्लोमा कंप्लीट झाला होता. तिला डिग्रीला ॲडमिशन घ्यायचं होतं आणि तेवढ्यात असं म्हणजे नातेवाईकांमधलं ते एक स्थळ होतं, तिला ते चालून आलं. ते फक्त म्हणले की आम्ही मुलीला बघून म्हणजे बघू म्हणून ते बघून गेले आणि बघून जातायत की नाही तोपर्यंत म्हणजे त्यांच्या घरी पोहोचायच्या अगोदरच त्यांनी होकार दिला, म्हणजे की आम्हाला मुलगी पसंत आहे म्हणून. तर त्यांनी मुलीला म्हणजे मुलीला पण विचारलं की बाबा मुलाचा स्वभाव वगैरे कसा आहे, मुलगा कसा वाटला म्हणून. मुलगी पण म्हणली की चांगला वगैरे आहे. आणि नातेवाईकांमधले म्हणजे मुलाची चौकशी केलीच होती की बाबा कसं असेल, काय असेल, कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी. तर बघ ते त्यांनी मग नंतर पुढची बोलणी सुरू केली. जाणं म्हणजे आता ह्या मुलीच्या घरचे त्याच्या घरचं घर वगैरे बघायला गेले, सगळं व्यवस्थित. मग ते घर वगैरे बघून आल्याच्या नंतर मग त्या ताई सांगतात की आम्ही म्हणजे त्या ताईंची नणंदबाई आणि बाकीचे पाहुणे आणि त्या मुलांच्या घरच्यांनी सांगितलं होतं की तुम्ही मुलीला पण घेऊन या घर वगैरे बघायला, असं इतकं म्हणजे सगळं व्यवस्थित. मग ते मुलीला पण घेऊन गेले आणि काय मुलीला घेऊन गेले तर त्यांनी सरप्राईज द्यावं म्हणून त्यांनी डायरेक्ट टिळ्याचाच कार्यक्रम ठेवलेला होता. टिळ्याचा म्हणजे डायरेक्टली ते जमलं असं म्हणूनच त्यांनी कार्यक्रम ठेवला होता.
म्हणजे त्यांच्या तिकडे त्या ताईंच्या तिकडे अशी पद्धत होती की जमताना म्हणजे यादे वगैरे करावं लागतात. म्हणजे आपल्या इकडे कसं एक सुपारी फोडली जाते असं म्हणतात, टिळा लावला जातो, तसं त्या ताईंच्या तिकडे याद्या बनवल्या जातात की म्हणजे एकमेकांच्या सह्या घेणं, हे सगळी त्यांची जी काही कागदपत्री पद्धत होती ती त्यांनी पार पाडली आणि त्याच्यानंतर ते असं जमलंय असं ठरवलं जातं. ती त्यांची पद्धत झाली. आणि ही म्हणजे मुलाकडच्यांनी सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली होती, सगळं काही व्यवस्थित झालेलं होतं. तर असंच ह्या म्हणजे सगळं काही व्यवस्थित सगळं काही व्यवस्थित झालं. आणि त्याच्यानंतर म्हणजे ताई सांगतात की आम्ही जेव्हा परत एकदा मुलाच्या घरी जमल्याच्या नंतर आम्ही एकदा मुलांच्या घरी गेलो, तिथे उतरल्या उतरल्याबरोबर स्वामींचा म्हणजे उतरल्याबरोबरच स्वामींचा तारक मंत्र किंवा स्वामींचे जे काही दत्त महाराजांची गाणी म्हणा, स्वामी महाराजांची गाणी म्हणा, त्याचा आवाज ऐकायला यायला लागला. मग त्या ताई म्हटलं की म्हणजे ताईंच्या मनामध्ये म्हणजे अंगावर इतके शहारे आले ना, त्यांना इतकं बरं वाटलं की अक्षरशः त्या ताईंना असं वाटलं की साक्षात स्वामी महाराजच इथे आलेले आहेत. आणि त्या तिथल्या पाहुण्यांना वगैरे विचारलं की इथे कुठे स्वामींचं मंदिर आहे का, केंद्र आहे का, मठ आहे का? तर त्यांनी सांगितलं इथे कुठेच मठ मंदिर नाहीये, कुठेच नाहीये. तर मग त्या ताईंना इतकं भरून आलं, त्या ताईंनी मनाला सांगितलं की खरंच स्वामी इथे आलेले आहेत आणि जमवायला आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे, स्वामींची लीला अगाध आहे, स्वामींच्या इच्छेनुसार कधीच काही होऊ शकत नाही. कारण स्वामींची सेवा इतकी म्हणजे इतकी अगाध आहे की जिथे जिथे म्हणजे त्यांच्या ताईंच्या ताईंच्या मुलीवरती स्वामींचा इतका आशीर्वाद होता की अक्षरशः ताईंच्या मुलीचं लग्न जमवायला स्वामी महाराज आले होते. म्हणजे तुम्ही विचार करा की तिची सेवा किती दृढ असेल, तिची इच्छाशक्ती किती दृढ असेल, म्हणजे तिचा स्वामींवरती किती विश्वास असेल, स्वामींचे अं, स्वामींचे म्हणजे स्वामींना ती किती मनापासून मानत असेल. खरंच जो कोणी स्वामींची सेवा करतो ना त्याचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच्या प्र आयुष्यातला प्रत्येक संकट, आयुष्यातली प्रत्येक दुःख, आयुष्यातल्या प्रत्येक अडचणींवर स्वामी महाराज काही ना काहीतरी मार्ग दाखवतात आणि काही ना काहीतरी त्याच्यातून आपल्याला म्हणजे बाहेर काढून चांगल्याच मार्गावरती आणतात. आणि स्वामी महाराज म्हणजे चांगल्या मार्गावरती तर आणतातच आणतात, पण आपल्यासाठी जे काही चांगलं आहे ते स्वामी आपल्याला नक्की देतातच, यात काही शंका नाहीये. तुम्हाला जर म्हणजे दुसऱ्यांचं जर चांगलं करता येत नसेल तर तुम्ही त्यांचं कधी वाईटही करू नका. जर आयुष्यात तुम्हाला कोणाची मदत करता येत नसेल तर त्यांच्याविषयी कधी वाईट चिंतू नका, वाईट मनात आणू नका.
आणि तुमच्या हातून जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करा. जेवढं तुम्हाला दुसऱ्यांना मदत करता येईल तेवढी करा. जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा. स्वामी से स्वामींची सेवा काय आहे हे स्वामींची हे जे दुःखात आहेत, अडचणीत आहेत, जे प्रॉब्लेममध्ये आहेत त्यांना समजून सांगा. बघा, त्यातून जे काही स्वामी सेवे सेवेकरी घडतील किंवा म्हणजे त्याच्यातून जर एखाद्या तुम्ही एखाद्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगितला आणि त्यातून जर एखाद्याचं दुःख दूर झालं तर निश्चितच तुम्हाला त्यांचा आशीर्वाद, दुवा भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींची लीलाच इतकी अगाध आहे ना की आणि गुरुमाऊली नेहमी सांगतात की दिव्याने दिवा पेटव पेटवा. तसं तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी जरी घडवला तरी तुमच्या पदरामध्ये पुण्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा जितका पुण्याचा बॅलन्स वाढलेला असेल तितकंच तुमचं तितकंच म्हणजे तितकंच तुमचे ते म्हणजे तुमच्यावर जेव्हा संकट येतात, अडचणी येतात तेव्हा तो पुण्याचा बॅलन्स कामी येतो. तर खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, खूप अगाध आहे. त्याच्यानंतर ताई सांगतात की माझ्या मुलीच्या लग्नाची तारीखही काढली, लग्नही व्यवस्थित झालं. सासरच्या घरचे म्हणजे मुली मुलाच्या घरचे सगळे खूप म्हणजे खूप छान आहेत स्वभावाने म्हणा, आणि मुलगा पण खूप छान, सुंदर आणि व्यवस्थित आहे. मुलीची फक्त एकच इच्छा होती की मुलगा इंजिनियर असावा आणि व्यवस्थित असावा. बघा, आपल्या आपली जर एक इच्छा असेल ना तर स्वामी आपल्याला शंभर इच्छा आपल्या पूर्ण करतात. म्हणजे त्या मुलीसाठी म्हणजे आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय म्हणजे आपण शेवटपर्यंत आपल्याला ते स्थळ म्हणा किंवा ती इच्छा शेवटपर्यंत जाऊ शकते का, व्यवस्थित होऊ शकतं का, हे सगळं स्वामींच्या म्हणजे स्वामींना माहिती असतं आपलं भविष्य काय आहे ते आणि आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. तुम्ही जर सगळं स्वामींवरती सोडून दिलं ना तर स्वामी नक्कीच तुमची जबाबदारी घेतात. त्या ताईंनी फक्त एवढंच म्हटलं होतं की स्वामी, माझी मुलगी खूप लांब दिलेली आहे, आता तुम्हीच तिची काळजी घ्या. आता किती केलं तरी आपल्या पोटचा गोळा असतो, आपल्या पोटची मुलगी असते, लांब जाणं म्हणलं की थोडी काळजी वाटते. थायलंडला होती ती मुलगी, म्हणजे दिलेलं होतं. आता सगळं म्हणजे आणि एकुलती एक होती. मग त्या ताईंनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, माझी एकुलती एक मुलगी आहे, आता तुम्हीच तुम्हीच तिला पदरात घ्या, तुम्हीच तिची काळजी घ्या, असं म्हणून स्वामींना म्हणजे सगळं स्वामींवरती सोडून दिलं. आणि जे काही झालं ना ते म्हणजे प्रत्येक वेळी स्वामी तिच्या पाठीशी राहायचे. म्हणजे ताईंची प्रत्येक प्रार्थना स्वामी ऐकायचे म्हणजे ऐकायचेच. ह्यात म्हणजे खरंच खूप स्वामींची लीला अगाध आहे, अगाध आहे.
जो मनापासून स्वामींची म्हणजे श्रद्धा, स्वामींवरती श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो ना, खरंच त्याची स्वामी इच्छा पूर्ण करतातच. आणि जो स्वामींच्या सेवा करताना ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात किंवा जो भावनिक होतो, स्वामींना तुम्ही मनापासून आर्ततेने हाक मारत असता आणि तुमची जी काही प्रार्थना आहे ती स्वामींपर्यंत पोहोचतच असते. तेव्हाच कुठेतरी असं म्हणजे आपल्यात आणि स्वामींमध्ये एक नातं निर्माण होतं आणि आपल्याला एकदम भरून आल्यासारखं होतं. खरंच हा अनुभव रेकॉर्ड करताना सुद्धा माझ्या अंगावरती इतके शहारे येत होते ना, अक्षरशः खूप भरून येत होतं की स्वामींची लीला किती अगाध आहे. स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. फक्त भक्तांनी पण आपल्या सुखदुःखामध्ये स्वामींना आठवलं पाहिजे, स्वामींना विसरून गेलं नाही पाहिजे. तर असाच काही या ताईंचा अनुभव होता. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.